नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात अस्मिता धावत पळत घामोघाम झालेली आणि प्रचंड घाबरलेली अवस्थेत घरामध्ये येते आणि तिला असं बघून सगळे सुभेदार घाबरतात. कल्पना, प्रताप, अर्जुन, सायली तिला विचारायला लागतात की काय झालं. दोन ते तीन मिनिटं तिला काहीही बोलता येत नाही, कारण तिचा श्वास एवढा वरती गेला असतो. दोन तीन मिनिटांत थोडी शांत झाल्यानंतर ती सांगते की माझ्या मागे दोन गुंड होते आणि ते माझा पाठलाग करत होते, मी कसंबसं घरापर्यंत पोहोचले. हे ऐकल्यानंतर अर्जुन लगेच बाहेर जातो आणि बाहेर जाऊन बघतो, मात्र त्याला कोणीच दिसत नाही. तो जसा घरामध्ये येतो, सायली पण त्याला सांगते की माझ्यासुद्धा फोनवर दोन तीन मिस कॉल येऊन गेले, ते पण अननोन नंबरचे, आणि मला वाटतं हे काम नक्कीच महिपतचं असेल. महिपतचं नाव ऐकल्या ऐकल्या अर्जुन भयंकर चिडतो आणि लगेच मी पोलिसांना कळवतो आणि महिपतला पकडायला लावतो असं तो म्हणतो. मात्र प्रताप आणि सायली त्याला थांबवतात. ते म्हणतात, तूच ने-, नेहमी म्हणतोस ना की पुराव्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही आणि आपल्याकडे महिपत विरुद्ध कुठलाही पुरावा नाही आहे, ते गुंडे कोणी माहीत नाही. मग मात्र तो शांत बसतो. सायली मात्र एकदम काळजीपूर्वक अस्मिताला म्हणते की तुम्ही जोपर्यंत तुमची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर कुठेही पडू नका. मात्र अस्मिता म्हणते ते मला शक्य नाही आहे, मला घरी यावंच लागेल, कुठे कुठे बाहेर जावंच लागेल, मी असं घरामध्ये बसून नाही राहू शकत. मग मात्र सगळे शांत बसतात आणि सगळे शांत बसलेले बघून मात्र अस्मिता पुढाकार घेत म्हणते, आपल्याकडे आज सायली डे आहे ना आणि तुम्ही शांत का बसलात, चला चला झालं गेलं विसरून जा, आपण आज सायली डे साजरा करू. मात्र कोणीही त्या मूडमध्ये नसतं. मात्र ती सगळ्यांना समजून सांगते की महिपतला जर मला मारायचं असतं ना तर आत्तापर्यंत या गुंडाने मला मारलं पण असतं, त्याला बहुतेक मला घाबरवायचं असेल. अर्जुन सुद्धा म्हणतो मला तेच वाटतं, त्याने प्रत्येक हुल देऊन बघितली आणि मला वाटत नाही तो पुढे सगळे करेल, कारण त्याला माहिती आहे त्याने जर काही पुढचं पाऊल उचललं तर तो मेलाच म्हणून समजा. मग सगळे एकदम शांत होतात, हळूहळू वातावरण निवळायला लागतं आणि मग सगळे सायली डे साजरा करायला सुरुवात करतात. आणि मग त्यावेळेस अर्जुन सगळ्या सुभेदारांतर्फे सायलीसाठी एक गिफ्ट देतो, त्याच्यामध्ये तिचे सगळे फोटो असतात कुटुंबासोबतचे. मात्र अस्मिताला एक गोष्ट खटकते, ती म्हणते यात ना सगळे लग्नानंतरचे फोटो आहेत, लग्नानंतरचे फोटो कुठे आहेत, म्हणजे सायली लहान असताना आश्रमातले, शाळेतले, कॉलेजचे, मित्रासोबतचे फोटोच नाही याच्यामध्ये. आणि अर्जुनला पण ती गोष्ट आवडते पण खटकते थोडी पण. तो सायलीला विचारतो, कल्पना सुद्धा सायलीला विचारते, मात्र सायली एकदम नम्रपणे सांगते की आमच्या आश्रमात ना अशी पद्धत नव्हती फोटो काढण्याची, ना त्यावेळेस आमच्याकडे मोबाईल होता ना कॅमेरा, आणि मधुबनकडे एवढे पैसे पण नव्हते की बाहेरून फोटोग्राफर आणून फोटो काढावे. मग सगळे दोन मिनिटं शांत बसतात. मात्र अस्मिता म्हणते ठीक आहे फोटो नाही काढले पण तू शाळेत गेली तुझं I card वगैरे तर असेल ना. मग मात्र अर्जुनला एक कल्पना सुचते, तो म्हणतो वा वा खूपच भारी आयडिया आहे. तो लगेच बाहेर येतो आणि कुसुमताईला फोन लावतो आणि कुसुमताईला म्हणतो, कुसुमताई एक काम करा, मला सांगा ना सायलीचे लहानपणीचे फोटो तर आश्रमात असतील ना, कधी कधी काढले असतील ना फोटो. मात्र ती म्हणते आपण त्यादिवशी पूर्ण आश्रम पालथा घातला, आपला एकतरी फोटो सापडला का? अर्जुन म्हणतो त्यादिवशी आपण फक्त ते गाठोड शोधत होतो ना, मला वाटतं आपण फोटो शोधूया.
पण ती म्हणते मलाही वाटत नाही की आश्रमात कुठला फोटो असेल. आणि सायलीने तुम्हाला सांगितलं ना ते बरोबर सांगितलं आहे. लहान म्हणजे असं फोटो वगैरे काढायची फोटो वगैरे काढायची पद्धत आमच्याकडे नव्हती. मला म्हणतो ठीक आहे ठीक आहे हरकत नाही, पण मला एक सांगा, ते शाळेचा I card तर असेल ना? एक काम करा ना तुम्ही प्लीज माझं एक काम करा, तुम्ही आश्रमात या, मी पण आश्रमात येतो, आपण दोघे मिळून ते काही सापडतं का बघूया. आणि मग ठीक आहे, त्यांचं बोलणं होतं होतं तोपर्यंत सायली बाहेर येते आणि ती अर्जुन कोणाशी फोनवर बोलते असं बघते. मात्र ती आल्यामुळे अर्जुन पटकन असं सावरतो आणि म्हणतो मला ना एक अर्जंट फोन आला, मला पटकन ऑफिसमध्ये जावं लागेल. मग ती म्हणते जेवून तर जा ना. तो म्हणतो नाही नाही मला ऑफिसमध्ये जावं लागेल, खूप महत्त्वाचं काम आहे. मात्र ती म्हणते मागे पण तुम्ही असं गेला आणि आज तुम्ही सॅलरी साजरा करताय ना, आज माझं मड मन तुम्ही मोडणार का? चला बरं आपण सगळे मिळून जेवून घेऊया. मग तो जेवायला आतमध्ये जातो. आणि मित्रांनो दुसरीकडे सीन शिफ्ट होतो सुमनकडे. आपण काल बघितलं की सुमनला महिप नागराजचा संशय आला असतो. ती त्याचा पाठलाग करत करत महिपतच्या घराजवळ येते. नागराज घरामध्ये जातो, पण तिला बिचारा माहीत नसतं हा बंगला कोणाचा आहे, म्हणून ती एक बाजूच्या माणसाला विचारते, तर तो सांगतो की हा महिपत शिकरेचा बंगला आहे. महिपतचं नाव ऐकल्यानंतर मात्र तिला एकदम धक्काच बसतो. आणि आतमध्ये मात्र नागराज महिपत एकदम आरामात दारू पीत बसले असतात. तेवढ्यात ते दोघं माणसं महिपतची येतात आणि महिपतला सांगतात आपलं काम फत्ते झालं आहे, अर्जुनच्या बहिणीला मी इतकं घाबरवलं आहे की मला वाटत नाही आता ते पुढे काही करेल म्हणून. मग मात्र महिपत नेहमीच्या स्टाईलमध्ये म्हणतो भल्ले शाबास, असंच काम करत राहा, पुढचं टार्गेट कोण हे तुम्हाला मी काही दिवसांनी सांगतोच, तोपर्यंत गायब व्हा. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार की अर्जुन आता कुसुमताईसोबत आश्रमात सायलीचं I card कुठे भेटतं का ते बघतोय आणि त्या ते आश ऑब्विसली I card सापडतं सुद्धा. आणि त्याच्यावरचा फोटो नेमकी खराब असतो. मला वाटलं होतं फोटोवरून तरी अर्जुन ओळखेल की हीच तन्वी म्हणून, पण छान काम केलं डायरेक्टरने, फोटो खराब दाखवला आहे त्याच्यावर कळत नाही. मात्र बहुतेक अर्जुन आता शाळेमध्ये जाऊन चौकशी करू शकतो. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल, अर्जुन सायलीचं काम आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.